अन्यथा महाराष्ट्रातील धनगर समाज आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र राज्य धनगर ऐक्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते माननीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब यांच्यावर काल परवा मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने यांनी अतिशय खालच्या भाषेत त्यांच्यावर टीका केली आहे आणि ह्या टीकेचा आम्ही प्रथमतः धनगर समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना विनंती आहे की अशा वाचाळवीर आमदारांना तुम्ही समज द्यावी, अन्यथा महाराष्ट्रातील धनगर समाज पेटून उठलेला आहे आणि तो आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.